बार्शीत माया अंधारे यांचा गौरी गणपतीपुढे मराठा आरक्षणाचा देखावा ठरला आकर्षणाचा केंद्रबिंदू. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे माया अंधारे यांनी गौरी गणपतीपुढे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनाचा देखावा सादर करून सर्वांचे लक्ष वेधले आहे. अंतरवाली ते मुंबई आणि नंतर मुंबईतील आझाद मैदानात झालेल्या आमरण उपोषणाचा संदेश या देखाव्यातून प्रभावीपणे मांडण्यात आला आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणाचा प्रश्न तीव्रतेने पुढे येत असताना गौरी गणपतीच्या सणानिमित्ताने साकारलेल्या या देखाव्यामुळे सामाजिक जाणीवेचा ठसा उमटला आहे. या देखाव्यात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची प्रतिकृती उभारण्यात आली असून एक मराठा लाख मराठा, कुठनं पण हुसा पण मुंबईत दिसा, हमारे चाय पीते पण आरक्षण नाही देते, आता कसं पाटील म्हणतील तसं, एकच मिशन मराठा आरक्षण अशा घोषणांचे फलक झळकवण्यात आले आहेत. माया अंधारे यांची ही कलात्मक मांडणी पाहणाऱ्यांच्या प्रशंसेस पात्र ठरत असून मराठा आरक्षणासाठी झगडणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षाचा संदेश घराघरात पोहोचविण्याचे काम करत आहे. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.